श्री स्वामी समर्थ. दररोज दुपारी पहा 2 मिनिटाचा व्हिडिओ किचन टिप्स. 1. मासे खाताना काटा घशात अडकल्यास 1-2 केळी खावीत. 2. काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात 2 किंवा 3 लवंगा टाका. 3. कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. 4. स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतेही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, स्वच्छ होतील. 5. पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ कालवून घ्या, बरे वाटेल. 6. तोंडात फोड झाल्यास एक हाताचे बोट दुधावरील साईत बुडवा आणि त्या जागी लावा, आराम होईल. 7. पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मुठभर तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. 8. पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. 9. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. 10. पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूरडाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. 11. मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. 12. ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे, ताक आंबट होत नाही. 13. ताकाची कढी केल्यावर कधीकधी फाटल्यासारखी वाटते, तेव्हा 15 किंवा 20 शेंगदाणे मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी, नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्यावर गॅस बंद करावा. 14. डोसा बनविताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा, डोसे चिकटत नाहीत. तर आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जय श्री स्वामी समर्थ.